हे सगळं आयुष्यात झालंय. चाळीस वर्ष आम्ही हेच सांगितलंय. दिवा दिसलाय, सायरन वाजलाय, हेलिकॉप्टर उडलंय. आता लोक काय चाळीस वर्षापासून ऐकतायत. तर मी माझा प्रयत्न करेल, जेवढं खेचायचं तेवढं. सगळी जबाबदारी माझ्यावर टाकू नका. तुम्ही मला म्हटले मी अर्धा तास बॅटिंग करतो, तुम्ही वीस मिनिटात उरकून घेतो. म्हणजे तो हा नाही, मला जास्त बोलायचं नाही. आता बोलायचं कमी, काम जास्त करायचं. पण तरी सुद्धा तरी सुद्धा मी आता सकाळी स्वर्गीय पितळ साहेबांच्या वर्ष श्राद्धाला चाललो होतो. पण दुर्दैवाने दुर्दैवाने जर तुम्ही गुगलमध्ये आत्ता पण मोबाईल उघडून सर्च मारला टायगर वर्सेस लायन, तुम्ही कोणत्याही मोबाईल ऍपवर सर्च मारला, वाघ विरुद्ध सिंहाच्या लढाईमध्ये वाघच जिंकतो आणि वाघच जिंकणार, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगायला. मी इथं आलो नाही, मला फोन यायला सुरू झाले ते दोन तारखेला. मी इथं आलो नाही, लोकांनी फोन करायचे सुरू झाले. लोक म्हणले दादा इथं तुम्ही कधी येणार? लोक म्हणले दादा तुमची सेटिंग झाली का? लोक म्हणले दादा तुम्ही मॅनेज झाले का? अरे या सुजय विखेला मॅनेज करणाऱ्या या धर्तीवर जन्माला यायचं आहे. लोकांच्या अपेक्षा मी रोज येऊन भाषण केलं पाहिजे. अरे मी सुजय विखे, कपिल शर्मा नाही, मी रोज रात्रीचा शो नाही. आपण विधानसभेमध्ये भाषण केलं, याचं काम करायची जबाबदारी आपली होती. आठ महिने आठ महिन्यामध्ये ते काम आपण मार्गी लावले ते चाळीस वर्षामध्ये पूर्ण झाले नव्हते. आठ महिन्यामध्ये मंत्रालयामध्ये बसून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून मी साहेबांना एकच सांगितलं, साहेब आपण लोकांना शब्द दिलाय, लोकांनी अमोलला आमदार केलंय आणि हा शब्द पूर्ण आपल्याला करावा लागेल. आठ महिन्यामध्ये भोजापूर चारी झाली, सातपूर उपसा जलसिंचन योजनेचा सर्वे आपण सुरू केला, संगमनेर शहरातल्या विकास रथामध्ये आपण रस्त्यांचे कामं सुरू केले आहे. जेव्हा आपण समजा हे मर्चंट बँकेची बिल्डिंग पाहिली, ही मर्चंट बँकेची बिल्डिंग आमच्या मालपाणी साहेबांनी एकदम भारी बांधली, तर ही बिल्डिंग जी आहे ती अमोल खताळे, पण ही बिल्डिंग उभी ज्या फाउंडेशनवर आहे ते फाउंडेशन सुजय विखे पाटील आहे. कारण की जेव्हा सुजय विखे पाटीलचं फाउंडेशन असेल तर ही बिल्डिंग कधी हलू शकत नाही. आणि म्हणून मी अमोलला म्हणतो, तो जेव्हा या ठिकाणी, अरे अजून भरपूर साहित्य आहे राजा, तर जेव्हा या बिल्डिंगला सुजय विखे सारखं फाउंडेशन आहे, तर अमोल खताळची बिल्डिंग कधीही सुजय विखे पडू देणार नाही, ही या फाउंडेशनची जबाबदारी आहे. आम्ही छक्के पंजे करणारे लोक नाही आहोत. मी मधल्या काळात भाषणच टाळायचं सुरू केलं. हल्ली काय झालंय, काही बोललं का लगेच ट्रोलिंग सुरू होत. एक वाक्य पकडायचं, दिवसभर वाजवत राहायचं. यार म्हटलं आपण घेणं ना देणं, तर कोणी उठून माझ्या मागे लागले. मी नेवाशाला गेलो ते माझ्या मागे लागले, श्रीरामपूरला गेलो ते माझ्या मागे लागले, कोपरगावनी आमच्या मागे लागले. अरे म्हटलं करायचं काय? म्हटलं आपण थोडं शांत बसू. पण शांत बसलो लोक गडबड करायला लागले. ते म्हटले मॅनेज झाले मॅनेज झाले. म्हटलं यार काय बाहेर पडावं लागेल जरा. आणि म्हणून मग मी या ठिकाणी विचार केला की आपण ही सभा घेऊन जनसामान्य माणसाच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आज इथं एकत्रित आलेलो आहोत. आणि हे स्वप्न जे जनतेने अमोलकडून अपेक्षा धरलेली असेल, जे स्वप्न या एकतीस लोकांकडून जनतेने पाहिलेले आहे, ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महायुती सरकार, पालकमंत्री आणि डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे. आणि म्हणून आज हे उमेदवार जाताना आश्वासनं देणं सोपं आहे. One point zero, two point zero, three point zero, four point zero, seven point zero सगळं झालं. त्याच्यावर मी काय बोलत नाही, त्याच्यावर अमोलही बोललाय, बाकी सगळे बोलले. पण आज समोरचा प्रचार जर आपण मुद्दे पाहिले तर त्यांचं असं मत पडलं की जे काही आज संगमनेरमध्ये घडतंय हे सगळं मागच्या आठ महिन्यामध्ये झालंय. ड्रग्जचा विषय असेल आठ महिन्यामध्ये झाला, रेल्वेचा विषय असेल तोही आठ महिन्यामध्ये झाला, लोकांना प्यायला पाणी मिळत नाही ते आठ महिन्यामध्ये झालं, स्विमिंग पूलच्या टाकीमध्ये पाणी नाही ते पण आठ महिन्यामध्ये झालं, शहरामध्ये प्रत्येक गल्ल्यामध्ये पिसाळलेले कुत्रे फिरतायत तेही आठ महिन्यामध्ये झालं. आणि मग यांच्या चाळीस वर्षामध्ये जे संगमनेरचं स्वर्ग होतं, हे स्वर्ग जर पाहायचं ठरलं तर यांच्या दृष्टिकोनातून संगमनेर स्वर्ग कसं आहे? इथं जसं स्वर्गामध्ये मोठे मोठे डोंगर असतात तसे संगमनेरमध्ये कचऱ्याचे डोंगर आहेत. जसं स्वर्गामध्ये हे निर्माण केलेलं संगमनेर आपल्याला बदलायचं. या संगमनेरला आज विकासाच्या दृष्टिकोनातून महायुती सरकारच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला विश्वास आहे की हे व्यासपीठावर बसलेले एकतीस उमेदवार हे फक्त चेहरे आहेत, पण या चेहऱ्यामागे दडलेला आहे संगमनेरचा विकास, या चेहऱ्यामागे दडलेला आहे संगमनेरच्या माता भगिनींचे प्रश्न, या चेहऱ्यामागे दडलेला आहे या संगमनेर शहराच्या युवकांना रोजगार, या चेहऱ्यामागे दडलेला आहे संगमनेर शहरामध्ये चोवीस तास स्वच्छ पिण्याचं पाणी, या चेहऱ्यामागे दडलेला आहे संगमनेरमध्ये पूर्ण गटरमुक्त संगमनेर, या चेहऱ्यांमागे दडलेला आहे स्वच्छ आणि सुंदर संगमनेर. मला विश्वास आहे की या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सर्व आणि सर्वांच्या आशीर्वादाने या येणाऱ्या कालावधीमध्ये देखील आठ महिने तुम्ही आम्हाला संधी दिली, आम्ही सगळं चित्र बदलून टाकू. अजून तर चार वर्ष बाकी आहे. या चार वर्षामध्ये आम्ही काय करू शकतो हे तुम्हालाही माहिती आहे, या संगमनेरच्या जनतेलाही माहिती आहे. जसा विश्वास विधानसभेला ठेवला, जसं एक सर्वसामान्य माणूस तुम्ही संगमनेरला आमदार केला, तसाच एक सर्वसामान्य माणूस या महायुतीमधला तुम्ही संगमनेरचा नगराध्यक्ष करून पहा. मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की हे नगराध्यक्ष खताळताई नाहीत, हे नगराध्यक्ष सुजय विखे आहे आणि सुजय विखे नगराध्यक्ष म्हणून अमोल खताळच्या बरोबर या शहराचा विकास करण्यासाठी काम करणार. आता परत ट्रोलिंग सुरू होईल की संगमनेर हा सुजय विखे चालवणार, यांचं सगळं लोणी होऊन चालतंय, यांचं फलाणाहून चालतंय, यांचं टिमकानाहून चालतंय. हे दुर्दैव आहे की आज चाळीस वर्षानंतर देखील यांच्याकडे फक्त आणि फक्त अमोल खताळवर टीका करण्यापेक्षा दुसरं काही नाही. यांच्यामध्ये हिंमत असेल तर यांनी सांगावं की चाळीस